साईमय सकाळ भावांनो. तर आमची आंघोळ विंघोळ झालेली आहे आणि आजचा दिवस आहे नववा आणि आज आम्ही संध्याकाळी शिर्डीमध्ये असू. आणि हे बघा आमचे पब्लिक इथं वस्ती होती आमची आजची कोराळ्यात. सगळे पोरं आपले रेडी आहेत पालखी घेऊन, पालखी घेण्यासाठी. आणि आम्ही सगळे फ्रेश बी झालो, लवकरच उठलो आज, म्हणजे उठवलं आम्हाला की उठा बाबा चला, पण टाइम नाही भेटला व्हिडिओ शूट करायला. आता उठलो तर बोललो शूट करतो व्हिडिओ. आणि आता इकडनं 9 9:30 वाजता नाश्ता करून निघतील पब्लिक पूर्ण आणि पुढे इथं जातील राहत्याला, राहत्याला वस्ती घेतील. नंतर तिकडनं पुढे आमची शिर्डीमध्ये पालखी जाईल संध्याकाळपर्यंत. भेटू तुम्हाला, दाखवतो आज डीजे पूर्ण मजा येणार आहे, वाईब फुल हार्ड एकदम. चला भेटतो पुढे तुम्हाला. सायराम. आमची आरती चालू झाली आहे. नाश्ता आम्ही करायला गेलो, मग आम्हाला आरतीला गेलो ना, पहिले आजची आरती आहे ही, दाखवतो तुम्हाला.
आणि आम्ही अजिबात गेलो ना आरतीला, आता पहिली आरती घ्यायची आहे.
आपल्याला वरडायला लावू नका, शिट्या मारायला लावू नका. जेव्हा आरती चालू असेल, भजन चालू आहे, गपचूप तिथे बसून राहा. आणि एकदा झालं जेवला तर तुम्हाला फ्री टाइम भेटेल आणि लगेचच पालखी काढायची आहे. दर्शनाला पण लाईन शिस्तीमध्ये लावायची आणि तिथेही शिस्त पाळा जरा.
तिथं घोषणा
नाही ते हा चाललाय तिकडे, तो चाललाय तिकडे.
घोषणा देताना व्यवस्थित घोषणा द्या. ते बाबा आलो बिलो ती घोषणा द्यायची नाही.
ही घोषणा आपल्याला चालत नाही. आपल्या बाबा चालाय, साईबाबांचं नाव घ्यायचं आणि चालायचं आहे.
कुठली घोषणा अजिबात गिरीश गिरीश, दुसरी गोष्ट म्हणजे काय माहिती काय, प्रत्येकाने प्रत्येकाने सोबत चला. जर चुकला तर कोण हे करणार नाही.
आणि आता मागच्या झेंड्याच्या खाली मी कोणाला ठेवणार नाही, तर तुडवीली सर पहिला सांगतोय.
ज्याला आयडी भेटेल.
रूल्स अँड रेग्युलेशन समजवलेत. आता जायचं आम्हाला शिर्डीमध्ये, कारण का आम्हाला रूल्स सांगितलेत आमचे काय काय ते आणि काय नाही आमच्या अध्यक्ष कार्यकर्ते सगळ्यांनी. चला आजच्या दिवशी तरी रूल पाळू आम्ही आमच्या अध्यक्षांचा आणि मान ऐकू यांचा. दाखवतो तुम्हाला निघतोय आता पोरं. हे बघा दांडा निघतो, दांडा पुरा. आता नाश्ता आहे, नाश्ता करायचा आणि लगेच निघायचा. दाखवतो तुम्हाला. तुम्हाला आमची पालखी बघा कशी निघाले. हे रूल्स अँड रेग्युलेशन आहे बघा आमची. कसे पोरं एका लाईनीत चालले हे बघा, हे बघा, हे बघा
घेतलेला आहे त्यांनी.
पोरं बघा कसे लाईनीत चाललेत एकदम मस्त पैकी. हे आमचे रूल्स
रविवारी भेटा मला.
आणि हे आमचे अध्यक्ष. आणि आम्ही आता चाललोय राहत्याला, राहत्याला ना का नांदुरकी, नांदुरकीला.
नाही, तिकडे आमचं आज जंगी सामना भजन असेल आणि खूप काही गोष्टी आहेत आम्ही ते करणार आहोत.
हकलवली, चलो अध्यक्ष चला.
अध्यक्षांना काय टेन्शन आहे, अध्यक्षांना डायरेक्ट
बघा पालखी अशी दोन दोनच्या लाईन मध्ये चालली आमची. आमचे पोरं बघा लाईनीत चाललेत शिस्तीत शिस्तीत. नका नका ओरडू नका, ब्लॉग मध्ये येतील तुम्ही. चला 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 हो चला, शांतीत घ्या, शांतीत घ्या. आम्ही आमच्या इकडनं म्हणजे आज दुपारचं जेवण इथं असेल आमचा. काल तो तेजस. आणि हा आम्ही गुलाबाचा फुल आणलाय बाबांच्या पायावर ठेवायला. ओम साईराम. आपले माणसं सगळे बसलेले तिथं डीजेची वाट बघत. आज डीजे फुल एकदम झापूक झुपूक शो. काल डीजे का नाही नाचणार की नाही डीजे वर? हे बघा जोर में नाचेंगे फुल. हे बघा, हे बघा चष्मा बघा, चष्मा कुणाचा, मजा कुणाची. हे बघा हे बघा, आणि हे बघा आमचे सासरे बुवा. सासरे बुवा डीजेवर नाचणार की नाही?
नाचणार तर नाही नाही, कसा म्हणजे व्यवस्थित.
कसा जोरात ना एकदम? कसा? हे बघा, हे आमचे माणसं सगळे. नाचीन ना, नाचीन नाचीन 100%. हे बघा आपले पोरं मस्त बसलेले आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, हे आमचे नऱ्या पवार काका.
2 किलोमीटर मागे फक्त.
काय बोलता तुम्ही?
आज डीजे आहे, आज डीजे आम्ही खूप नाचणार.
हा, खूप नाचणार.
पायाला फोड आले ते पाय फोडून घेणार अजून.
पायाला फोडालेत
हा, आणि पाय फोडून घेणार तरी नाचणार.
तरी पण नाचणार ना? योगिता, तुला काय बोलायचं आहे?
आम्ही 9 दिवस 9 चालून दिवस दमलेलो आहे.
हा
आजचा आमचा शेवटचा पल्ला आहे. आम्ही काकडीपर्यंत आता नांदुरकीला आलेलो आम्ही आता मंदिराजवळ, आणि त्याच्यानंतर आम्ही शिर्डीला आता 3 वाजता आमची पालखी निघणार.
हा
तर डीजे शो आहे आज आमचा आणि शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळे आम्ही एन्जॉय करणार.
हा,
नंतर आम्ही डायरेक्ट बुधवारी आम्ही सकाळी 3, 4, 5 वाजेपर्यंत पालीमध्ये येणार आणि 3 वाजता आम्ही इंदापूरला जाणार आहोत. त्याच्यानंतर तिथं पण डीजे आम्ही फुल मजा घेणार आणि 9 दिवसाचा आम्ही काय प्रवास झालेला दुखणा बिकणा तो सगळा दूर करून आज इथनं जाणार आहे. धन्यवाद. ओम साईराम.
ओम साईराम. पोरांचं जेवण झालेलं आहे आणि बघू शकता तुम्ही कसे झोपलेले आहेत दोघं. रील बघतात रील. आणि हा पंकज. जेवण तर काय झालेलं आहे मस्त. आता थोडा वेळ झोपतो, नंतर डीजे येणार आहे मस्त. डीजे वरती वाईब घेत नाचायचा मस्त. आणि आज ओमने आमच्यासोबत बेट लावले, बघू काय होतंय, जिंकतोय का हरतोय. 10 चपात्या खाणार आहे तो, 10. दाखवतो तुम्हाला खाल्ले का नाही. मला तर नाही वाटत खाईल करून एवढा. भेटू पुढे.
DJ Vikas, Vikas.
हम दास इनके, ये सबके स्वामी, अनजान हम ये अंतर्यामी. शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के नामधारी.
डीजे संपलेला आहे. काय मचवला?
एक नंबर, फुल मचवला.
फुल आता वाईब झालेला आहे, चिल एकदम. चाललो आता. हे बघा पोरं. आणि आता दर्शन करायला जायचं आहे. पालखी थांबवत आहेत.
साईराम.
साईराम एकदम. पहिला झेंडा इथंच आहे. हळूहळू चाललो पुढं.
ओम साईराम. काय बोलता?
कसा वाटला तुला?
आज एकदम आनंद, एकदम म्हणजे असं वाटलं का त्या साईबाबांच्या भेटीला आल्या की म्हणजे आतुरता एकदम अशी भरभरून आली ना, अशी पायात कळा मारत होत्या. पण इथं आल्यावर सगळा एकदम विसरून गेलो आणि एकदम आनंदात नाचलो आज.
विसरून गेले. फुल मचवला.
फुल मचावला.
मचाव. कसा वाटला तुला?
फुल पब्लिकने मचवलाय, तुम्हाला दाखवतो ब्लॉग मध्ये.
ओम साईराम.
काय पोत्या,
ओम साईराम.
आम्ही खंडोबाच्या मंदिरात पोचलेलो आहे. बघा, बघू शकता खंडोबाचं मंदिर. आणि आपला ठाण्यातला आपला भाऊ आलेला आहे, येतो भेटायला तो पण. दोघं जण भेटली, अजून दोघं जण भेटली. आणि आता तो सिद्धू येतोय, भेटतो त्याला. आणि मंदिरात जायचंय, पालखी आता निघेल थोड्या टायमामध्ये, दाखवतो मला. भाऊ सिद्धेश कोपटकर भेटलेला आपल्याला. साईराम साईराम. पालखीला हातच लावून आम्ही. हे बघा, आता पालखीला ठेवत आहेत. आपली पोरं. चला
फायनली पोहोचलो भाई, 9 दिवसाचा प्रवास सुखाचा एकदम.
साईराम साईराम साईराम.
आता भजन संपलेलं आहे. भजन म्हणजे इथं काय चालू होता?
ऑर्केस्ट्रा.
ऑर्केस्ट्रा चालू होता. पोरांनी फुल मचवले, नाचले नाचले, खूप दमले.
खूप दमले. आता आम्ही लिंबू सोडा पियालोय.
आणि आता छान वाटत.
एकदम छान वाटतंय लिंबू सोडा पिऊन. आणि आता आम्ही पहिल्यांदा एक गाडीत बसणार आहोत 10 दिवसांनी. बघू आता रिक्षावाला भेटतोय का आम्हाला आमच्या वस्तीपर्यंत नेण्यासाठी.
आता पहिले जातो जेवायला, कारण का जेवायला सांगितलं, कारण का नंतर जेवण बंद होईल भोजनालय. तर पहिले जातो जेवायला,
कारण का आम्ही भोजनालयाला जेवतोय, कारण का तो प्रसाद आहे, मग तो जेवायलाच लागणार.
दाखवतो तुम्हाला. चला फायनली आम्ही आमच्या रात्रीच्या हॉल्टवरती पोहोचलेलो आहे, ते म्हणजे धर्मशाळेमध्ये आमचा आज हॉल्ट आहे. बघा दाखवतो तुम्हाला. इथं आम्ही राहिलो. हे बघा पोरं आपली इथं आपली जागा पकडली पोरांनी मस्तपैकी एकदम. हे बघा, चला दाखवतो पुढे, जरा फ्रेश होतो नंतर. पोरांनो कसं वाटतंय तुम्हाला आज?
खूप थंडी लागते आणि एक नंबर मन प्रसन्न झालंय. 9 दिवसाचं फळ आम्हाला भेटलंय.
हा
अशा प्रकारे मला चांगली बायको भेटू दे, चांगलं माझ्यासोबत राहू दे, मला चांगला जॉब बीब भेटला. आता मला फक्त एक चांगली बायको भेटू दे. तेव्हा मी रडतोय यार, मला बायको पाहिजे बाबा.
तुला काय वाटतंय?
आपल्याला तर काय भाई, चांगलं कामाला लागू दे बस.
तुझा काय आयुष्यात?
आम्हाला 10वी पास होऊ द्या.
<laughs> आणि ह्याला तर काय आयटम आहे, सगळं
आमच्या
ह्याला आयटम आहे
आहे, सगळं आहे.
आयुष्यामध्ये सगळे आहेत.
तरी पण हा चमडी आहे.
शादी करने का है जल्दी भाई का,
हा
हमारा शादी जल्दी होगा.
और घर बांधने, घर बांधायचे ते
हमारा सासू माँ बोल रही है फोन पे अभी,
हा
सांग,
वो हमारे यूट्यूब पे डाल दो.
हा तेव्हा इथं आम्ही आज राहिलेलो आहे
और खुद का घर बांधने का बता.
बांधने का एक बंगला.
इथे आम्ही राहिलेलो आहे आणि आम्ही आलोय तर आमच्यासाठी एक सुंदर अशी एकदम रांगोळी काढली आहे.
धर्मशाळेला. रांगोळी काढली आमच्यासाठी खास.
फक्त ती अटलांटिक आहे, अटलांटिक पुसली नाही ती, अशीच आहे.
फक्त ती जरा गेले पुसले, पुसत झाले.
म्हणजे तिचा फॉर्म्युलाच असं.
हे बघा पंकज, तुला काय बनायचं आयुष्यात पुढं?
त्याला चोर
बाबांकडे काय? ए हा नाही, हा नाही, बाबांकडे काय तुझी मागणी आहे किंवा काय तुला भेटायला पाहिजे आयुष्यामध्ये?
आयुष्यामध्ये शिर्डीला यायचं.
शिर्डीला यायचं.
आयटम नको काय.
आणि हे आम्ही फक्त झालेलं आहे सगळ्यांचा दर्शन विर्शन मस्तपैकी. आणि आता जरा राऊंड मारतो आणि जाऊन ब्लॉग एडिट करून लगेच झोपून जातो. आणि उद्या तर पूर्ण दिवस आमच्या हातात आहे, काय करायचं आणि काय नाही. आज मस्त साईबाबांचे दर्शन एकदम मनापासून झाले, म्हणजे असे भेटत नाही लवकर, तसा मनापासून दर्शन झालाय, खूप आनंद झाला. अक्षरशः रडायला आलेला त्या गाभाऱ्यामध्ये होतो तेव्हा.
खूप मजा आली. आता उद्या मस्त लाडू घ्यायचे.
एवढा दर्शन भारी भेटला का सुकून जिंदगीला स्वर्गात गेलं सारखं असं मला वाटलं.
भाई शपथ रे, मी तर ना, मी आणि सुमित आहे ना, मी आणि सुमित पाय पडलो ना एका साईडला, सुमितने कोपऱ्यात उभा केला, शांत बोलतो उभा राहिली, फक्त एकदम नीट बघ बोलतोय, एकदम शांतपणे
मग
स्वर्गाचा प्रवास सुखाचा गेला आमचा.
पद्धतशीर बसतो ना भाऊ.
10 मिनिटं होतो की ना आपण
पुन्हा एकदा परत एकदा त्याच बिल्डिंग मध्ये आपण येणार.
आरामात जास्त
आणि ह्या वर्षी <laughs> पुढच्या वर्षी घेतात की बघा.
खूप खूप मजा आली, खूप मजा आली पोरांना, खूप आनंद केला, मजा मजा मस्ती.
9 दिवस पालखीवाले आम्हाला एवढे वैतागलेले, पण आता लय खुश होतील
ते आता खुश झालं आमच्यावरती.
आणि एक वर्षाने भेटतो परत.
सर्व काही झालं. आता ब्लॉग एडिट करतो. आता उद्याचा पण ब्लॉग दाखवतो तुम्हाला काय असेल आणि काय नाही ते. भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये. पब्लिक ओम साईराम.
ओम साईराम.
चला बाय.